निरा शिवतक्रार ग्रामपंचायत ही नगरपंचायत करण्यास शेतकऱ्यांचा विरोध. पुरंदर तालुक्यातील निरा शिवतक्रार ग्रामपंचायतीचे रूपांतर निरा शिवतक्रार नगरपंचायतीमध्ये करण्यास निरा येथील काही स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. निरा नगरपंचायत होत असेल तर स्थानिक शेतकरी, व्यापारी यांना विचारात घेऊन फायदे तोटे याचा विचार केला जावा, सामान्य लोकांचा विचार करूनच निर्णय घ्यावा, असं निरा येथील शेतकरी आणि व्यापारी असलेले सामाजिक कार्यकर्ते शेतकरी महेश बाबर यांनी म्हटलंय. अर्थात हे आपलं वैयक्तिक मत आहे, लोकांशी चर्चा करूनच योग्य निर्णय घ्यावा, असं देखील त्यांनी म्हटलंय.
सध्या नेरेमध्ये एकच मुद्दा आत्ता जास्त गाजत चाललाय की नेरेची ग्रामपंचायत ही नगरपंचायत होणार आहे. आपलं काय म्हणणं आहे?
आत्ताची वस्तुस्थिती अशी की ग्रामपंचायत आम्हाला ग्रामपंचायतचे अधिकार माहिती, ग्रामपंचायत काय काय लेवलची ही मला माहिती. मी एक नेरेतील सर्वसामान्य घरातला नागरिक असून मी शेतकरी कुटुंबातला आहे, तरी आत्ता आम्ही भ्रमात आहे की बाबा नगरपंचायत जर झाली तर आमच्या जागेवर आरक्षण पडेल. आमच्या पिढीच्याच लोकांनी इस्टेटी सांभाळून शेण काढून गवतं काढून जमिनी टिकवल्या. आज आमच्या जागेवर जर आरक्षण पडलं तर मातीमोलपणे पैसे मिळतील आम्हाला आणि त्याचा मोबदला पाहिजे एवढा आम्हाला मिळणार नाही, असे आमचे समज झालेले आहे. आमच्या खाण्याची उपजीविका म्हणजे आज आज त्याच्यावर आमचं जीवन अवलंबून आहे. आज नगरपंचायत जर झाली तर आमच्या जमिनीवर आरक्षण पडलं तर आम्ही बेघर होऊ, रोडवर येऊ. आणि आज जी वस्तुस्थिती अशी की शेजारच्या गावात नगरपंचायत झालेली आहे, आम्ही तिथून माहिती घेतलेली आहे आणि तिथे आम्हाला सीओकडून आम्ही ग्रीन झोन पडलेले दाखले, नकाशा घेतलेला आहे. किती जणांवर झोन पडला आहे, 21 जणांच्या शेती बाधित झाल्या. नेरेत क्षेत्रफळ कमी आहे आणि क्षेत्रफळ कमी असल्यामुळं बऱ्याचशा गोरगरीब शेतकऱ्यांचे 1-2 एकर असणारे जे लोकांच्या जमिनी बाधित होणार आहेत, त्यातल्या त्यांच्या जमिनी जाणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. थोडे आणि लोकांची दिशाभूल करून ह्या काही लोकांची मतं आहे की बाबा नगरपंचायत झाली पाहिजे, म्हणजे लोकांची दिशाभूल करून निराही अख्खं गावठाण होणारे, येणे प्लॉट होणार आहेत आणि तुम्हाला बँकेचे कर्ज मिळतील असं लोकांची दिशाभूल करतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. विषय का अमृत ही मला काय नक्की सांगता येणार नाही, मी काही एवढा डीपमध्ये अभ्यास केला नाही, पण मी एक सर्वसामान्य माणूस म्हणून मला असं वाटतंय की बाबा असं काही कुठं होत नाही की बाबा सगळी अख्खं गाव येणे होणार आहे. आज मला सांगा, 2 गुंठे जागा लोकांनी आज जमिनी सोडल्या नाहीत, घरं बांधलेली, 2 गुंठे ओपन पेस नाही, त्याला क्षेत्रफळ कमी आहे, त्यांनी हाय या जागेत घरं बांधलेली आहेत, त्याला तुम्ही येणे करणार कसं? त्याला ओपन पेस लागतोय आणि बाकीचे डॉक्युमेंट लागते.
आज येण्यासाठी बरीचशी कागदपत्र पूर्तता करता येते. शेतकरी वर्गातल्या लोकांनी अशीच घरं बांधलेली, त्यांचं येणे होऊ शकत नाही आणि लोकांची दिशाभूल होती, माझं असं वैयक्तिक मत आहे. आणि निरा ही विकासाच्या मार्गाकडे जाण्याच्या ऐवजी अधोगतीकडे जाईल असं मला वाटतंय. तर माझं म्हणणं असं आहे की बाबा, मी त्यांना विरोध करतोय असं नाही, त्यांनी सीओ ते शेजारच्या 7 किलोमीटर गावात आज नगरपंचायत झालेली, तिथल्या नगराध्यक्षाला बोलवावं, लोकांना डिटेल माहिती द्यावी. खोटासं भ्रम पसरू नये की बाबा निरा ही नगरपंचायत केली तर आपला असा असा फायदा होईल. त्यांनी नाही सांगावं, त्या सीओनी आणि नगराध्यक्षांनी सांगावं की असा असा फायदा होईल. आज जी शेतं बाधित झाल्यात त्यांना नोटिसा आल्यात, त्यांना त्यांचं म्हणणं मांडायसाठी कोर्टात जावं लागणार आहे, त्यासाठी पैसे लागणार आहेत. आज जी निरा नगरपंचायत व्हावी असं म्हणतात त्या टायमाला पालखीत सगळी सामील होत्यात, पत्रावळ्या जेवून जात्यात, पत्रावळ्या उचलायला लागतात, आम्हाला उचलावं लागतात. ह्याचा दक्षता त्या लोकांनी घेतली पाहिजे. आज नुसतं ओरडून उपयोग नाही. निरा नगरपंचायत, अरे तुम्ही साधे रोडला खांबं लावायची म्हणलं तर परमिशन द्यायना, अंडरग्राऊंड लाईटीचे खांबं न्या म्हणताय, लाईट न्या म्हणताय. आणि अख्ख्या लोकांची आज लोकांच्या जमिनी जाणार आहे, त्याची काळजी नाही तुम्हाला. ग्रीन झोन बसणार आहे, येलो झोन बसणार आहे, अनेक झोन आहेत त्यात, त्याचा अभ्यास पूर्णपणे करत नाही. आणि वड्याच्या कडेने अग्निशामक दलाचं बसणारे, आज मला सांगा प्लेग्राऊंडला जागा लागते, अग्निशामकला लागते, ठराविक लोकांच्या जमिनी त्यासाठी जाणार आहे. त्या टायमाला आज मोठं जर ग्राउंड बनवायचं म्हणलं तर निरेसारख्या ठिकाणी जागा नाही आहे. आणि मग यांनी कुणाच्या शेतकऱ्याच्या जागेत ग्राउंड बनवायचं का? डम्पिंग ग्राउंडला आज आपल्याला निरा ग्रामपंचायतला 85 लाख रुपये येऊन पडलेत, तर डम्पिंग ग्राउंड ह्या राजकारणी लोकांनी निरेत होऊन दिलं नाही. आणि खुशाल सांगतात की निरा डम्पिंग ग्राउंड करायला जागा कुठे हो? आज तुमच्या निरा ग्रामपंचायतीला पिंपरेंनी ना हरकत घेतली नगर परिषदेला, पिंपरेंनी दाखला दिला नाही, ती काही युनिट का ते का देत नाहीत मग दाखला? जर नुकसान होणार असेल गावाचं तर पिंपरीकर कसे तयार होतील? तसं आज निरेकरांचं नुकसान 1-2 गुंठ्यावाल्यांना सगळं बांधकामाला परमिशन काढायचं म्हणलं तर एनए प्लॉट करावं लागेल आणि एनए प्लॉट होणार नाही का तर तिथं 20 फुटी 10 फुटी रोड लागतात, त्याला नकाशा बनवावा लागतो. मला काही एवढं सांगता येणार नाही, पण जी माझी माहिती की त्या एनए प्लॉटसाठी करायचं म्हणलं तर 4 गुंठ्याला एकच गुंठ्याची परमिशन मिळते, ओपन PS बाकीच्या गोष्टी लाख लपडी आहेत, तुम्ही ती करू शकत नाही. आणि उगाच आपलं दिशाभूल करून, माझं वैयक्तिकमध्ये दिशाभूल करून तुम्ही लोकांची जनतेची फसवणूक करू नये. माझे हात जोडून सगळ्या ग्रामपंचायतीतल्या जे आज निरा ग्रामपंचायतमध्ये आपण सदस्य म्हणून काम करता किंवा निरेचे नागरिक, सुज्ञ नागरिक म्हणून जे आहेत त्यांनी पूर्ण विचार करून लोकांची दिशाभूल न होता लोकांचं काय नुकसान होतंय ते बघून परमिशन द्यावी असं माझं वैयक्तिक मत आहे.